सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस जगामध्ये त्यागाबद्दल, कष्टाबद्दल बोललं जाईल, काही लिहिलं जाईल, सर्वात टॉपला नाव माता रमाईचं असेल. माता रमाईने आपल्या पतीला जी साथ दिली, साहेब तुम्हाला जे जे काम करायचं आहे ते करा, माझी काहीच हरकत नाही. परिवारामधील एकसुद्धा समस्या बाबासाहेबाला माय आपली सांगत नव्हती. मित्रांनो, शिका तुम्ही, परदेशात जा, शिकून या, मोठे व्हा आणि तुम्हाला जे जे करायचं आहे ते तुम्ही करा साहेब, मी सांभाळते घर, सांभाळते लेकरांना. खूप समस्या होत्या घरामध्ये, खूप गरिबी होती, खूप दारिद्र्य होतं, पण ते दारिद्र्य ह्या माऊलीने कधीच आपल्या पतीला कळू दिलं नाही. बाबासाहेबालाही जाणीव होती त्या गोष्टीची, पण कधीच बाबासाहेबाला माता रमाईने हे केलं नाही, असं की अडथळा आणला नाही की तुम्ही हे सोडून द्या, घरामध्ये बघा, घरात अशी परिस्थिती आहे, इतके समस्या आहेत. त्या समस्येबद्दल बाबासाहेबाला माता रमाईनं कधीच परेशान केलं नाही, सळवलं नाही. म्हणून आपल्या बापाला एवढं मोठं काम करता आलं. आणि आज आपण जे सुखात आहोत, जे आपण जीवन सुखमय जगत आहोत, ऐशो आरामामध्ये गाडीमध्ये फिरत आहोत, AC रूममध्ये राहत आहोत, त्याचं जे सगळ्यात मोठं श्रेय जातं तर माता रमाईला. कारण आपल्या बापाच्या कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून हमेशा उभी राहिली आपली माय. म्हणून हे सर्व बाबासाहेबाकडून घडलं. तर माता रमाईच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.